नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पोलीस नेमकं कोणत्या दिशेने तपास करत आहेत हे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या वक्तव्यावरून आज स्पष्ट झालेलं आहे. थोडक्यात हा प्रेमाचा त्रिकोण आहे आणि त्याच्यातूनच डॉक्टर संपदाने आत्महत्या केलेली असावी किंवा आहे या निष्कर्षाप्रत चाकणकर मॅडम आलेल्या आहे. आता रणजित निंबाळकर यांना क्लीन चिट देण्यात आलेली मुख्यमंत्री devendrafadnavis आणि maharashtra चे गृहमंत्री यांच्याकडून जाहीरपणे. आता हे प्रकरण जे आहे याचा जो तपास आहे तो करत असताना एस आय टी मार्फत केला जावा, I P S महिला अधिकारीची नेमणूक केली जावी या मागणीकडे गृहमंत्री devendrafadnavis यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि हे केवळ आत्महत्येचं प्रकरण आहे. प्रशांत बनकर, गोपाल बदने आणि संपदा मुंडे हे लव्ह ट्रायंगल आहे अशा पद्धतीने पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा करत असताना याचे जे काही राजकीय जे अँगल आहे, कोण कुणाला नेमकं वाचवत आहे त्यासंबंधी आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना माझी विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा, रणजित निंबाळकर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि ते सापडायला कोण कारणीभूत आहे तर ते स्वतःच कारणीभूत आहेत हे संपदाने त्या लिहिलेल्या चार पानांच्या नोटमध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यावर आपण या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे बोललेलो आहोत. आता हे जे बालंट आपल्यावर आलेलं आहे हे आपल्या गळ्यापर्यंत येऊ शकतं याची जाणीव रणजित निंबाळकरांना नसेल तरच नवाल. आणि त्यांचे जे राजकीय आश्रयदाते आहेत मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे जे पोलीस खातं आहे आणि या पोलीस खात्याचं एक जे ठाणं आहे फलटण ग्रामीण पोलीस, नवीन इमारत, <clears throat> विकास सुरू आहे जोरात, ती नवीन जी इमारत आहे त्या इमारतीचं उद्घाटन जे टाळलं गेलं मुद्दाम. आणि दुसरीकडे मात्र मधुदीप हॉटेल समोरच्या ग्राउंडवर मात्र काय झालं, रणजित निंबाळकरांना प्रशस्तीपत्र देण्यात आलं, क्लीन चिट देण्यात आले. आता हे जे इमारत आहे पोलिसांची नवीन इमारत किंवा पोलीस ठाणे आहे फलटण ग्रामीण, हे मेहबूब शेख, सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार काय, हे रणजित नाईक निंबाळकर यांच्या स्वराज कारखान्याचं हे वसुली केंद्र आहे. आणि मग या वसुली केंद्रामध्ये दुसरे उद्योग काय काय चालतात याचा त्यांनी पाढा वाचलेला आहे. आता संपदाचा मृत्यू ज्या वेळेला झाला, ज्या वेळेला तो नोंदवला गेला, आता रुपाली चाकणकर ज्या पद्धतीने प्रसार माध्यमांशी आज बोललेले आहे, वास्तविक पोलिसांच्या तपासाची दिशा आणि त्यांच्यामध्ये अडथळा येईल असं जबाबदार व्यक्तीने बोलायचं नसतं, परंतु महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या बोललेल्या आहेत. त्यांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे महाराष्ट्राचं, हे राजकीय दबाव, पोलिसांचा दबाव असं म्हणून काही बघू नका, असं त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून ध्वनित करून टाकलेलं आहे. त्या म्हणल्या आता सीडीआर, तुमचं फॉरेन्सिक सगळी तपासणी, म्हणजे सगळ्या तपासण्या झालेल्या आहेत, या पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे वगैरे ते सगळं. आणि मग त्यांनी सांगितलं विशेष करून जानेवारी ते मार्च दरम्यान गोपाल बदने जो शरण आलेला आहे शनिवारी रात्री, त्याच्याबरोबर डॉक्टर संपदाचा संवाद होता. त्यानंतर मात्र तो थांबला आणि प्रशांत बनकर बरोबर संवाद सुरू झाला असं चाकणकर म्हणालेलं. लक्ष्मीपूजन ज्या दिवशी होतं त्या दिवशी घरामध्ये फोटोवरून वाद झाला आणि मग तिथून रागाने संपदा बाहेर पडली आणि तिने मधुदीप हॉटेल गाठलं असं त्या बोललेलं आहे. म्हणजे जसं पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी कालच सांगून टाकलं एका वृत्तसंस्थेला, काय सांगितलं त्यांनी की पोलिसांचा दबाव तिच्या कामावर होता, ते फिट अनफिट वगैरे असा या दिशेने तपास होणार नाही, तशी गरज नाही असं त्यांनी सांगितलं. आता जे काही प्रशासकीय तक्रार आहे परस्परांच्या विरुद्ध झाल्या, त्याचा तो चौकशी समिती वगैरे ते सगळं झालं, तिथं त्यांनी त्या, त्या गोष्टीवर पडदा पडलेला आहे. प्रश्न आत्महत्या हे जे आहे त्याच्यामुळे त्या ती आत्महत्या त्याची चौकशी हे करत असताना आम्ही पोलिसांचा दबाव होता वगैरे या दिशेने तपास करणार नाहीत असं स्वतः पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. त्याच्या आधी वैशाली कडूकर ह्या ज्या उपअधीक्षक आहेत त्यांनी देखील तेच बोललेलं आहे. आणि मग आता काय झालेलं आहे, नातेवाईकांना शंका आहे नातेवाईकांना नुसती शंका नाही, त्यांचा थेट आरोप आहे. आणि कदाचित आता नातेवाईकांच्या वतीने एक मोठी तक्रार देखील नोंदवली जाऊ शकते. त्यांच्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. आता तुम्ही लव्ह ट्रायंगल, लव्ह ट्रायंगल म्हणजे संपदाचा मृत्यू झाल्यानंतर तिचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न हा केला जातोय आणि तो त्या कुटुंबाला अधिक वेदना देणारा आहे. मग संपदाचा भाऊ असेल, इतर नातेवाईक असतील, त्यांनी तर ते शव, तिचं शव ताब्यात घ्यायला नकारच दिला होता, कारण की पोस्टमार्टम करायला वेळ, त्याच्यानंतर तिने ज्या पद्धतीने आत्महत्या केली तिचा तो देह उतरवण्यात आला, हे सगळं जे शूटिंग जे आहे, व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी, पंचनामा, हे कुठं त्या वेळेला एकही नातेवाईक, रक्ताचा नातेवाईक तिथं नव्हता. पंचनामा उरकला गेला. म्हणजे सकृत दर्शनी जे काही पुरावे ज्याला म्हणता येतील असे पुरावे नष्ट केले गेले का, अशी शंका आहे. आणि मग आता याच्यावर नोंदी ज्या केलेल्या आहेत त्या नोंदी करत असताना हातावर जे काही चार वाक्य लिहिलं त्याच्यामध्ये फक्त दोन नाव आहेत, प्रशांत बनकर आणि गोपाल बदने. गोपाल बदनेने बलात्कार केला, प्रशांतने शारीरिक मानसिक छळ केला, एवढं वाक्य जाणीवपूर्वक लिहिलं गेलेलं आहे. आणि मग ते हस्ता ते हातावर लिहिलेलं हस्ताक्षर आणि जे चार पानांची जी नोट आहे त्याच्यामधलं हस्ताक्षर याच्यामध्ये महद अंतर आहे. आणि मग त्याची तपासणी झालेली आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. आणि त्यामुळं या कुठल्याही शंकेला वाव नको म्हणून मागणी केली काय जाते की एस आय टी मार्फत चौकशी केली जावी. परंतु गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांना तसं काही वाटलेलं अजून नाही. कदाचित त्यांच्या पोलीस यंत्रणा एवढी अतिशय सक्षम अशी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेने सांगितलं असेल की आपण अशी करण्याची गरज नाही, आपल्याकडं अशा अशा असे असे पुराव्यांची रांग आहे की काय व्हॉट्सअप कॉल झालेले आहेत, कसं झालेलं आहे चॅटिंग, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय झालेलं आहे, प्रशांत बनकर काय म्हणालेला आहे. मग प्रशांत बनकरच्या बहिणीने जे काही प्रसारमाध्यमांना मुलाखत दिलेली आहे की संपदाने प्रशांत बनकरला प्रपोज केलं होतं पंधरा दिवसापूर्वी, हे सगळं आहे आपल्याकडं. त्याच्यामुळे एस आय टी वगैरे फार खोलात जाण्याची गरज नाही आणि राजकीय टीका वगैरे, ते चौकशी अहवाल, फिट अनफिट, दबाव वगैरे याची काही गरज नाही, असं ते त्यांना devendrafadanvis यांना माहिती देण्यात आलेली असावी. आता पोलीस त्या परिसर फलटण परिसरातले सगळे पोलीस, विशेषतः ते पोलीस ठाणं, त्याच्या त्याच्यामधले सगळे अधिकारी, अनिल महाडिक असेल, ते जायपत्रे असतील, बाकीचे अनेक नावं त्याच्यामध्ये आहेत जे संपदाने टाकलेले दावर, त्यांना सगळ्यांना क्लीन चिट आहे. म्हणजे त्यांना एकदम ते फारच कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते सगळे. त्याच्यामुळे हे ही जी हत्या आहे ही हत्या नाही तर ती आत्महत्याच आहे आणि ती प्रेमाच्या त्रिकोणातच झालेली आहे असं पोलीस त्या दृष्टीने तपास करत आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.